पंढरपूर तालुक्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. डॉक्टर पतीच्या त्रासाला कंटाळून डॉक्टर पत्नीची आत्महत्या. चार दिवसापासून फरार असलेल्या डॉक्टर सूरज रुपनरला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. कोल्हापूर येथील पोलिसांनी डॉक्टर सूरज रुपनरला अटक केली असून अखेर पोलिसांनी सूरजला ताब्यात घेऊन चौकशीला नेले आहे. यामध्ये राजकीय दबाव झुगारून उद्योगपती बापासह डॉक्टर मुलास अटक केली आहे, याची चर्चा सर्वत्र तालुक्यात सुरू आहे. गुन्हा दाखल होऊन चार दिवस झाले तरी आरोपी डॉक्टर सूरज रुपनर हा मोकाट फिरत होता. सांगोला येथील बड्या उद्योगपतींचा मुलगा डॉक्टर सूरज असल्याने कारवाईला विलंब होत असल्याचा पीडितांच्या कुटुंबांनी दावा केला होता. अखेर डॉक्टर सूरज रुपनर व उद्योगपती भाऊसाहेब गोपीनाथ या दोघांनाही पोलिसांनी अटक केलेली.